कर्नाटकच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाल्याचं पाहायला मिळालं, कारण माजी पंतप्रधान HD देवगौडांच्या कुटुंबाविरोधात लैंगिक शोषणाचे आरोप करण्यात आले. देवगौडांचे पुत्र HD Revanna आणि नातू खासदार प्रज्वल रेवण्णा विरोधात महिलेने तक्रार दाखल केली आहे आणि तपासासाठी कर्नाटक सरकारकडून चौकशी समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली आहे. बातमी आपण पाहतोय कर्नाटकमधून. कर्नाटकच्या राजकारणामध्ये मोठा भूकंप झाल्याची माहिती समोर येते. माजी पंतप्रधान HD देवेगौडांच्या कुटुंबाविरोधात लैंगिक शोषणाचे आरोप करण्यात आलेले आहेत आणि देवेगौडांचे पुत्र HD Revanna आणि नातू खासदार प्रज्वल रेवण्णा विरोधात महिलेने तक्रार दाखल केली आहे आणि याच संदर्भात तपासासाठी कर्नाटक सरकारकडून चौकशीची स्थापना सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे चौकशीमध्ये काय समोर येतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. बातमी आपण पाहतोय कर्नाटकमधून. तर माजी पंतप्रधान HD देवेगौडांच्या कुटुंबाविरोधात लैंगिक शोषणाचे आरोप एका महिलेने केलेले आहेत आणि देवेगौडांचे पुत्र HD Revanna आणि नातू खासदार प्रज्वल रेवण्णा विरोधात महिलेनं तक्रार दाखल केली आहे आणि तक्रार दाखल केल्यामुळे महिलेने जी तक्रार दाखल केली त्या तक्रार दाखल केल्यामुळे तपासासाठी कर्नाटक सरकारकडून चौकशीची स्थापना करण्यात येते. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, काय घडलंय नेमकं कर्नाटकच्या राजकारणामध्ये?
कर्नाटकच्या राजकारणामध्ये एक हा मोठा भूकंप म्हणावा लागेल, कारण माजी पंतप्रधानांच्या घरामध्ये लैंगिक अत्याचाराचं हे प्रकरण समोर आलेलं आहे. विशेष बाब म्हणजे या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ समोर आलेले आहे. सातत्याने या प्रकरणामध्ये आतापर्यंत आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या कारणाने प्रज्वल यांनी हे व्हिडिओ तयार करण्यात आलेले आहेत असं सांगितलं होतं. हे सत्य व्हिडिओ नाही असं त्यांनी मागे देखील एकदा म्हटलं होतं. मात्र यावेळेस या सगळ्या प्रकरणामध्ये महिला स्वतः समोर आलेली आहे आणि तिने हे सगळे व्हिडिओ जे आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी यांना दिलेले आहेत आणि यांना दिल्यानंतर यांनी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र लिहून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती केली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात एक SIT स्थापन केलेली आहे आणि आतापर्यंत 3 ते 4 वर्षामध्ये नक्की काय काय घडलेलं आहे, या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ किती आहेत आणि त्यामध्ये किती सत्यता आहे हे यामध्ये तपासलं जाणार आहे. विशेष बाब अशी आहे की JDS चे खासदार आहेत प्रज्वल आणि प्रज्वल हे सध्या देखील निवडणुकीला उभे होते. 26 एप्रिलला या सगळ्या प्रकार या त्यांच्या मतदारसंघामध्ये निवडणूक झाली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणाचे व्हिडिओ 25 एप्रिलला बाहेर आले आणि ती महिला स्वतः या सगळ्या प्रकरणामध्ये आहे. ती सातत्याने या व्हिडिओमध्ये म्हणत आहे की मला सोडा. मात्र जर आपण पाहिलं तर खासदार प्रज्वल म्हणजे माजी मुख्यमंत्री कुमारस्वामी यांचे हे घर आहे आणि माजी मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये त्यांचे वडील स्वतः आमदार आहेत, स्वतः खासदार प्रज्वल आहेत आणि त्यांनी हे सगळं केलेलं असल्यामुळं त्या महिलेला मोठा धोका असल्याचं समोर येत आहे. विशेष बाब अशी आहे की खासदार प्रज्वल यांचा पक्ष जो आहे तो सध्या भाजपसोबत निवडणुकासोबत लढत आहे. त्यामुळं आज जर निवडणुकीच्या तोंडावरती या सगळ्या गोष्टी घडत असतील तर कुमारस्वामी यांच्या पक्षाला जनता दल सेक्युलर सोबतच दुसरीकडे जर पाहिलं तर भाजपला देखील या सगळ्याचा फटका बसू शकतो.
बरोबर.
कारण देवेगौडा हे माजी पंतप्रधान राहिले, त्यांचे चिरंजीव HD Revanna, त्याचबरोबर खासदार नातू प्रज्वल यांचं या सगळ्या प्रकरणामध्ये नाव आलेलं आहे आणि याचे शेकडो व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावरती आल्याचं सांगितलं जात आहे.
हो शिवाजी,
त्यामुळं या महिलाच्या जीवाला देखील धोका आहे असं ते महिलेचं म्हणणं आहे.
बरोबर आहे शिवाजी. त्यामुळे जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्यामध्ये काय समोर येतं चौकशीमध्ये हे सुद्धा पाहावं लागेल.
तिला सुरक्षा देखील पुरवली जावी.
अपडेट घेत राहू शिवाजी, धन्यवाद.